नमस्कार मंडळी, पारू आता महाराष्ट्राचे मॉडेल होणार आहे, पण या सोहळ्यात किर्लोस्कर कुटुंबांना उद्ध्वस्त करण्यासाठी दिशा एंट्री घेणार आहे. तिने एका खेळण्याच्या गाडीत बॉम्ब लपवलेला आहे. आता दिशाने ठेवलेला बॉम्ब पारू आणि आदित्य डिफ्यूज करतील का? या सगळ्यात कोणाचा जीव जाईल असा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाला आहे. आदित्यला शोधाशोध केल्यावर दिशाने लपवलेला हा बॉम्ब सापडतो. बॉम्ब पाहिल्यावर सुरुवातीला त्याच्या पायाखालची जमीन सरकते. इतक्यात पारू आदित्यजवळ पोचते. तिला पाहता क्षणी मग तो म्हणतो, पारू बॉम्ब सापडला आहे. तो बॉम्ब पाहून पारूसुद्धा खूप घाबरते, पण आदित्य कशाचाही विचार न करता तो बॉम्ब घेऊन दूर जातो. पारू त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, पण आदित्य काहीच ऐकत नाही. आदित्य बॉम्ब निकामी कसा करता येईल हा विचार करून दूरवर जातो. आदित्य बोटीत बसतो आणि पाण्याच्या मध्यभागी जाऊन बॉम्ब डिफ्यूज करण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे दिशा पारूजवळ येते आणि म्हणते, तू अँबॅसेडर झाली आहे याचं पोस्टर अजिबात रिव्हील करू नकोस. तू स्टेजवर गेल्यावर पोस्टर अनावरणाचं बटन दाबू नकोस, नाहीतर धमाका होईल बूम. दिशाचं म्हणणं ऐकून पारू आदित्यची आणखीन काळजी करू लागते. इतक्यात किर्लोस्कर कुटुंबीय पोस्टर अनावरण सोहळ्याच्या सेलिब्रेशनकडे वळतात. आदित्य कसा असेल, बॉम्बचं काय झालं असेल असे विचार पारूच्या मनात येऊ लागतात असं प्रोमोमध्ये पाहायला मिळते. शेवटी हा बॉम्ब फुटतो. आता आदित्य या कठीण प्रसंगातून आपला जीव कसा वाचवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.